ज्या टोकन पद्धतीनं ज्यांनी लावलं ते 15पर्यंत सुद्धा गेलेले शेतकरी आहे.
बरं.
म्हणजे
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सोयाबीनच्या प्लॉटवर आलो आहे. व्हेरायटीचं नाव आहे आनंद आणि भाग्यश्री या कंपनीचं हे सोयाबीन आहे. आपल्यासोबत त्यांचे प्रोडक्शन मॅनेजर आहेत, ते आपल्याला या सोयाबीन संदर्भात माहिती देतील. तर साहेब, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
साहेब, किती दिवसाचं वाण आहे हे?
हे 90 ते 95 दिवसात येणारं वाण आहे.
90 ते 95 दिवसात.
ते 95 दिवसात.
पहिलं वर्ष होतं आपलं, म्हणजे याच्यापूर्वी बाजारात आनंद नावाचे सोयाबीन पहिलंच वर्ष होतं.
हां हां नाही हे नाही नाही आपलं हे पहिलंच वर्ष होतं रिसर्चमधलं. हां,
आपण जे ट्रायल घेतली असेल तर कितीपर्यंत याची यील्ड जाताना दिसली?
8 ते 12 क्विंटल ज्या टोकन पद्धतीनं ज्यांनी लावलं ते 15पर्यंत सुद्धा गेलेले शेतकरी आहे.
बरं, 8 ते 12 सरासरी.
म्हणजे ट्रायलमध्ये सरासरी. हां,
आणि ज्यांनी डिबलिंग केलं, टोकन पद्धतीने लावलं, ते 15 क्विंटलपर्यंत गेले.
ते 15 क्विंटलपर्यंत.
तर साहेब, हे टोकन पद्धतीनं जी लागवड केल्या गेली पाहिजे किंवा करणं फायदेशीर आहे, हे शेतकऱ्यांनी कशी करावी?
टोकन आता नवीन जे टोकन यंत्र आले आहे त्यांनाही करू शकतात ना.
किती बाय कितीचं अंतर घ्यायचं त्याच्यामध्ये?
टोकनमध्ये ते 2.5 फूट अंतर ठेवतात दोन ओळीतलं.
दोन उळीमध्ये, दोन उळीतलं 2.5 फूट आणि दोन
हां, 2.5 फूट. आता काही शेतकरी असे आहे जो बेड राहते, बेडच्या दोन साईडनं पण लावणारे आहे, काही नुसते बेडवर वरून पण लावणारे आहे. म्हणजे असं.
मग बेडच्या बोथ साईड म्हणजे दोन्ही बाजूनं लावलेलं चांगलं आहे की बेडच्या वरती लावलेलं चांगलं आहे?
हां हां, एक साईड म्हणजे वर लावलेलं अधिक चांगलं आहे.
वर लावलेलं. रानांसंदर्भात बोलूया. डिबलिंगमध्ये म्हणजे टोकन पद्धतीने ज्या लोकांनी लागवड केली 15 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन याचं आलेलं आहे.
एकरी.
तर आपण 2.5 फुटाचा गॅप आपल्याला ठेवायचा दोन उळींमध्ये आणि दोन झाडांमध्ये
हां, ओरींमध्ये दोन झाडामध्ये 4 इंच 5 इंच समजा. हां, 5 इंच
4 इंच 5 इंच. सर, एकरी किती बियाणं लागेल अशा टोकन पद्धतीने जर केला आपण तर?
16 किलोपर्यंत.
एकरी 16 किलो फक्त.
16 किलो फक्त.
आणि ज्यांना 8 ते 12 उत्पादन आलं अशा स्थितीमध्ये आपल्याला एकरी किती बियाणं लागलं होतं तिथं?
जे पेरणीचं आहे तर आम्ही म्हणतच नाही 30 किलो पेरा, आम्ही तर 25 किलोच सांगतो.
बरं,
आणि आमचं पॅकिंगही 25 किलो, म्हणजे आमचं पॅकिंग 25 किलो आहे म्हणून आम्ही म्हणतो असं नाही, 25 किलो सफिशियंट होते बिलकुल.
सफिशियंट होतं प्रति एकर.
हां.
बरं, ठीक आहे. शेतकरी बंधूंनो, हे भाग्यश्री कंपनीचं आनंद नावाचं रिसर्च वाण आहे.